हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? आता हळदीची वेळ आहे आणि ही पहा आमची नवीन नवरीबाईसुद्धा आलेली आहे. सोनू आहे ना, त्याचं लग्न जमलेलं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला. तर सत्तावीस तारखेला लग्न आहे आणि ती नवीन नवरीसुद्धा आलेली होती पहा आता. तर पुन्हा आता इकडं आले मी ह्या रूममध्ये आणि तिकडं आता शुभांगीचा मेकअप सुरू केला. तर तिचं बेस वगैरे सगळं तयार झालं, रेडी करून झालेलं आहे आणि आता फक्त हेअरस्टाईल आणि आय मेकअप झालेला आहे. आणि आय मेकअप मी केला ना शुभांगीचा, तर मला स्वतःलाच इतका आवडला ना, तुम्ही पण बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला आहे आय मेकअप ते.
हाय मम्मा.
हाय, मेकअप चालू आहे नवरीचा, इकडे नवरीच्या आईचा, नवरीची मावशी.
हाय बेटा.
हाय.
हाय आरू.
मावशी, कृष्णा उजेडाकडून घे मावशीला.
हा ठीक आहे. हाय. थांबा, इकडे घे. हाय हाय.
कुठे गेली? आणि नवरीचं आहे ना साऊथ इंडियन गेटअप होतं आणि तशीच मला तिची छान अशी वेणी घालायची होती. साऊथ इंडियन ज्वेलरी पण मी घातलेली होती.
हाय.
आमची नवरी बाई तयार झाली आता.
मावशी डोळे बंद कर एकदा, डोळे बंद कर. वाव.
तर हे पहा असा झाला होता मेकअप आणि फायनल लुक पण तुम्हाला मी दाखवतेच. आणि तुमच्याकडे पण कोणाला जर तुम्हाला ब्रायडल मेकअप लुक हवा असेल तर नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी बाहेरगावी पण मेकअपला जात असते. छान तयार झाल्यानंतर आता इकडं देवाची पूजा करायला आली नवरी. आणि मेकअपसाठीची कालची कमेंट होती एक प्रीतीताई म्हणून, तर thank you ताई, तुम्ही इतकी छान अशी कमेंट केली आणि माझा आवाज पण तुम्हाला एवढा आवडतो त्याच्यामुळे खूप मनापासून thank you. पूजा झाली आणि इकडं नवरी आली पा मंडपात आणि पूर्ण गेटअप पण तुम्हाला दिसत असेल. तिला पूर्ण साडी ना मस्त छान अशी साऊथ इंडियन घागरा टाईप अशी नेसवली आहे आणि वरतून दुसरी ओढणी घेतलेली होती.
तर सर्वात आधी ना नवरीला हळद लावली खंत्या खंतीन यांनी आणि आम्ही पण सगळे मस्त छान छान असे तयार झालेलो होतो. आणि सगळ्यांची ओळख तर तुम्हाला मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये करून दिलेली आहे, कोणती माझी मावशी आहे, कुठली आहे, काय आहे वगैरे असं. आणि बरेचसे आणखी नवीन आजच्या व्हिडिओमध्ये बरेचसे नवीन पाहुणे पण तुम्हाला दिसत असतील. पण मग खूप गडबड झाली होती, मेकअप पण माझ्याकडे होता म्हणून बाकीचं जे शूट घ्यायचं होतं ते शूट घ्यायचं राहिलं. म्हणजे सगळ्यांची जी ओळख करायची होती, सगळ्यांना शूटमध्ये घ्यायचं होतं, तर ते राहून गेलं थोडक्यात. आणि इकडं आता हळद लावायला सुरुवात झाली पा, हे खंत्या खंतीन आहेत. आणि त्याच्यानंतर मग मावशी आणि काका म्हणजे नवरी मुलीचे आई वडील यांनी पण पूजा करून तिला हळद वगैरे लावून घेतलं.
करा करा तसं करा.
आ, काय कर कर.
बघा इकडे समोर.
Two three.
काही नाही, काही नाही. मिनिट बघा इकडे समोर.
Okay, one two.
आणि मग संपूर्ण फॅमिलीने नवरीसोबत एक एक करून पुन्हा ग्रुपमध्ये असे सगळ्यांचे फोटो काढून झाले आणि त्याच्यानंतर मग सुरू झाला आहे हा प्रोग्राम. आता आमच्या इकडं खानदेशमध्ये जो पोखण्याचा कार्यक्रम होता ना, तो कार्यक्रम चालू इकडं सगळ्या बायांचा दाखवते मी तुम्हाला आता. पहा इकडं ही बंटी.
हाय, आमच्या नव्या वहिनी, वहिनी ह्या नव्या वहिनी आहे. अजून पुन्हा यायचं इथं लग्नाला सत्तावीस तारखेला है ना, <laughs> तुमच्याच लग्नाला ना. आणि मग हे ना सगळ्यांचं पोखून झालं. पोखण्याचा कार्यक्रम असतो तो, सगळेजण एक धागा असतो तो नवरीच्या डोक्यावर ठेवतात आणि मग ज्या गमतीच्या बाया असतात म्हणजे वहिनीच्या नात्याच्या किंवा मग नंदेच्या नात्याच्या असे जे असतात ना ते ते मागून मारतात असं असतं. असा थोडासा कॉमेडी कार्यक्रम आहे तो. त्याच्यानंतर मग आता हे देव वरण्याचा कार्यक्रम होता. साईडला देव ठेवलेले असतात आणि त्यांच्यावर अक्षदा टाकून ते पूर्वजांना आव्हान देत असतात, म्हणजे लग्नासाठी या म्हणून. आणि इकडे आहे ना नवरीच्या तुम्ही बघताय की डोळ्यांवर रुमाल ठेवलेला आहे आणि आता पाच बायांना ती वाण देते. म्हणजे हे जे वाण असतात ना ते आधीच तिला न दिसता करून ठेवलेले असतात त्या पोळ्या छोट्या छोट्या, आणि अजून असं थोडंसं काही साहित्य असतं तर ते ना तिचे डोळे बांधून आहे ना सगळ्या पाच सवाशिनींना ते वाण वाटाय म्हणजे द्यायचे असतात तिला न दिसू देता. आणि ते वाण करताना पण आहे ना तिला दिसू दिलेलं नसतं. आणि त्याच्यानंतर आता मामा आहे ना तिला पाटावर उचलून घरात बसवतात. म्हणजे
अच्छा, आजी करा किती आहे? शुभांगी वाटलं पाटा करतो आजी प्रॅक्टिस आहे आपली. दादर पुढचे बदल पड्या.
मला पण घेशील. आणि आता सुरू झालेला होता देववर्णाचा कार्यक्रम. आणि अजून तेलन पाडण्याचा पण एक कार्यक्रम असतो, म्हणजे एक विधी असते. तर पण ती काय झालं माहिती का, माझं मोबाईलची चार्जिंग संपलेली होती आणि त्याच्यामुळे मला ते काही शूट घेता आलं नाही.
घेतला.
येऊ दे त्याला व्हिडिओ मध्ये.
तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आता पुढचा व्हिडिओ पुन्हा येणार आहे तर तो फक्त डान्सचा असणार आहे, आमचा खानदेशी डान्स, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि इकडं पहा तुम्ही, ह्या दोघी नणंद भावजा आहेत, या वयामध्ये सुद्धा त्या सोबत आहेत पहा. ह्या माझ्या आजी आहेत आणि ही त्यांची नणंद. आणि ह्या आहेत ना आईन त्यांच्या म्हणजे सगळ्या बहिणींच्या आत्या आहेत त्या, आणि आत्याच्याच घरी माझ्या ह्या संगीता मावशीला दिलेलं आहे उंबरखेडला. तर चला मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.